एक मिनिट, मागे या, मागे या.
सहकार्य केले त्याबद्दल ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष प्रणित यांचा सत्कार करत आहे. त्यांनी सत्कार स्वीकारावा असं मी विनंती करतो. जय मार्कंडेय.
यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सगळे मंदिरात आहोत. मार्कंडेयांची चा आशीर्वाद हा खास करून आपला पूर्व भाग आणि सोलापुरात असतो. सर्व विडी कामगार, सर्व यंत्रमाग कामगार, अ, खास करून मी त्यांच्यासाठी आज अ, ऋषींच्या चरणी प्रार्थना करते की त्यांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ देत. जो बीडी कामगारांची जी आठवडा मजुरी बंद झाली आहे ती पुन्हा चालू होऊ देत. महागाई कमी होऊ देत. यंत्रमाग कामगारांना खूप मोठं पॅकेज मिळू देत अ, आणि यंत्रमाग कामगार कल्याण मंडळ स्थापन होऊ देत आणि आमचा सोलापूरचा जो अ, जो गर्व आहे पूर्व भाग, तो सर्व गुण संपन्न होऊ देत आणि तिथे खूप प्रगती होऊ देत, अशीच मी आज मार्कंडेय महर्षींच्या चरणी प्रार्थना करते. जय मार्कंडेय.
जय मार्कंडेय.